आज अधिवेशनादरम्यान स्थानिक आमदार संजयजी कुटे यांनी लक्षवेधी दरम्यान स्वर्गीय पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी जी लक्षवेधी मांडली की जळगाव जामोद मतदारसंघातील स्वर्गीय पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी त्यांनी गृहमंत्री तसेच विधानसभेचे अध्यक्ष यांच्यासमोर सी I D चौकशी, सी बी आय चौकशी किंवा उच्च न्यायालयामार्फत उच्चस्तरीय चौकशी मागणी केली. या मागणीमुळे पंकज देशमुख मृत्यू प्रकरण हे जलद गतीने समोर जाईल आणि लवकरच आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांसमोर घातपात की आत्महत्या याचा उलगडा होईल.
संजय कुटे.
अध्यक्ष महोदय, थोड्या गंभीर विषयावर अध्यक्ष महोदय लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि ज्याला लहानपणापासून आम्ही वागवलं असा एक पंकज देशमुख नावाचा कार्यकर्ता, अध्यक्ष महोदय त्याची मृत्यू झाला आणि जून महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये अध्यक्ष महोदय, आणि तपास चालू आहे. परंतु अध्यक्ष महोदय त्यांच्या घरच्यांच्या मध्ये, काही लोकांमध्ये आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम आहे की ती आत्महत्या आहे की घातपात आहे, या विषयामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मागणी केलेली आहे की सी I D चौकशी करावी अध्यक्ष महोदय. पण मला असं म्हणायचं अध्यक्ष महोदय की या विषयामध्ये शासनानं अतिशय गंभीरतेनं दखल घेऊन तो घातपात आहे का आत्महत्या आहे याची अध्यक्ष सी I D नव्हे तर सी बी आय असेल, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे असेल, अशी उच्चस्तरीय समिती लावून पंधरा दिवसाच्या आतमध्ये अध्यक्ष महोदय या विषयातलं सत्य काय हे जनतेसमोर आणावं आणि जनतेमधला अध्यक्ष महोदय संभ्रम दूर करावा, ही माझी शासनाला आणि गृहमंत्र्याला अतिशय आग्रहाची विनंती अध्यक्ष.
आजच्या या लक्षवेधी प्रश्न माध्यमातून आमदार संजयजी कुटे हे आपल्या मतदारसंघातील नागरिकांबद्दल तसेच आपल्या कार्यकर्त्यांबद्दल किती जागरूक, किती महत्वाचे आणि किती प्रेम करतात आजच्या लक्षवेधी प्रश्नावरून सर्व मतदारसंघात लक्षात आले.